नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या बीडकर साडीवाला यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अजून एक आपण सुंदरशी साडी घेऊन आलो होतो या चॅनलच्या मार्फत, जी की महाराष्ट्रामध्ये एक सध्या फुल ट्रेंडिंग आहे आणि खूप धूममध्ये विकते आहे मित्रांनो ही साडी. थोडा लेट झाला व्हिडिओ आणायला, तर अगोदरच मित्रांनो, तर याच्यामध्ये कलर पण सुंदर सुंदर आहे, जवळजवळ 10 कलरची मॅचिंग आहे मित्रांनो या साडीमध्ये. आणि प्युअर सिल्क कपडा आहे, चंद्रकोर आरी वर्कमध्ये ब्लाऊज आहे असा डिझायनर, की या ब्लाऊजची आणि साडीची खूप मागणी आहे मित्रांनो. आपण एकदम व्यवस्थितरित्या साडी पण बघणार आहोत, याच्यामधले कलर पण बघणार आहोत आणि जे कलर नाही आहेत ते मित्रांनो आपण शेवटी फोटो पण लावणार आहेत. आपल्याला जो पाहिजे तो आपण सिलेक्ट करून रिस्टॉक झाला की आपल्याला कळवण्यात येईल मित्रांनो. तर चला आपण याच्यामध्ये कलर बघू. ही साडी आहे, असा ब्लाऊज आहे, पूर्ण साडीवर असं चंद्रकोरची बुट्टी आहे, त्याच्यावर सिरोस्की पण आहे आणि असा पैठणीचा काठ आहे मित्रांनो. हा राणी कलर आहे. नंतरचा कलर येणार आहे आपला सर्वांचा फेवरेट कलर, हा खूपच विकतोय मित्रांनो, ट्रेंडिंग कलर आहे हा. याच्यावर असं प्रत्येक साडीवर असं कट आरी वर्कचं ब्लाऊज आणि असा काठ आहे चिंतामणीवर. दोन कलर झाले जवळजवळ. तिसरा नंबरचा कलर येणार आहे आपला मित्रांनो नेव्ही ब्ल्यू कलर. एकदम छान कॉम्बिनेशन आहे नेव्ही ब्ल्यू आणि रेडचं. आणि घरबसल्या एक साडी पण मित्रांनो आपण मागू शकता, काही अडचण नाही आहे. आपल्या चॅनलवरून मागवायला एकदम भरोशाचं चॅनल आहे. आणि सुंदर सुंदर असे साडी पॅटर्न आपण प्रत्येक दिवशी मित्रांनो या चॅनलच्या मार्फत टाकत असतो. त्यानंतरचा कलर हा चिंतामणीच आहे, पण त्याच्यावर असं गुलाबी, याच्यावर रेडचं कॉम्बिनेशन आहे. आपल्याला जे आवडतं आहे ते आपण मागू शकता मित्रांनो, तसं काय हे नाही. त्यानंतरचा कलर हा गुलाबी आणि त्याच्यावर पण गुलाबी कलरचा ब्लाऊज, अशा पद्धतीचं मोर वर्कचं ब्लाऊज आहे. बाह्यांना पण असं ब्लाऊज पीसचं काम आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये मित्रांनो. असं छानपैकी गळ्याचं काम आलेलं आहे आणि काठ पण आहे ब्लाऊज पीसला. चार कलर बघितले, त्यानंतरचा कलर हा जांभळा कलर आहे.
वांगी किंवा जांभळा असं आणि त्याच्यावर हिरवा काठचं कॉम्बिनेशन आहे. आणि त्यानंतर कलर हा आपला येणार आहे पोपटी कलर. पोपटी पण एकदम छान आहे मित्रांनो. पोपटी आणि मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आहे. याच्यामध्ये अजून बी पोपटीवर गुलाबी पण आहे किंवा रेड, असे भरपूर जवळ आता सध्या 6 कलर दाखवले मित्रांनो. आपण शेवटी फोटो लावला याच्या व्हिडिओच्या शेवटी, त्याच्यामध्ये जवळजवळ 10 कलरची मॅचिंग आहे. आपल्याला जो आवडतोय तो आपण मागू शकतात. चला आपण एक साडी उघडून पण बघू आतमध्ये. आणि या संक्रांतीला या साडीची जास्तीत जास्त धूम आहे मित्रांनो, तर नक्की मागू शकता आपण ही साडी. असा पदर आहे, पदरावर पण मोराचं डिझाईन आहे, कॉपरमध्ये पदर आहे. त्यानंतर असे काठ आहे त्याला, या पद्धतीचा पदर आहे. त्यानंतर आतमध्ये साडी अशी आहे, काटाला सिरोस्की पण आलेली आहे, मध्ये पण चंद्रकोर आहे, त्याच्यामध्ये प्लस सिरोस्की आहे प्रत्येक ह्याच्यावर. आतमध्ये 2.5 मीटरपर्यंत असं पूर्ण वर्क आहे. त्यानंतर असं थोड्या थोड्या अंतराने चंद्रकोरची लायनिंग आहे. कापडा एकदम सुंदर आहे मित्रांनो, सिल्कमध्ये कपडा आहे. अशा प्लेट्स एकदम छान बसणार आहेत, असं फुगणारा कपडा नाही आहे हा, एकदम सॉफ्ट आहे. आपण गुलाबी काठ आणि चिंतामणी कलरची साडी उघडली, एकदम सुंदर साडी आहे. त्यानंतर असं आहे नेसत्या पदराला. अशा सुंदर सुंदर साड्या मित्रांनो या चॅनलवर भरपूर अपलोड केलेल्या आहेत. आपल्याला जी हवी ती आपण मागू शकतात. हे बाकीचे कलर पण आहेत. तर मित्रांनो साडी आवडलीच असेल, आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा आपल्याला कुठली साडी आवडती. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, साडीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.